नमस्कार. आणि आत्ता आपण निघालो आहोत घोटला. लाईव्ह शूट आहे. आज बुद्ध पौर्णिमा आणि बुद्ध पौर्णिमेचं एक शूट करून आपण पाटणीतलं शूट करून आत्ता घोटमध्ये निघालो होतो. पण मध्ये आता पावसाचे दिवस आहेत, वळीव पावसाने खूप मोठा पाऊस इथं आला, म्हणून मला वाटतं इथं मी पहिल्यांदाच पाहते आहे हॉटेल टेबल पॉईंट आणि चायनीज सेंटर. अगदी खूप छान असा गरम गरम वडापाव त्यांनी काढला होता, त्याचा आस्वाद घेतला, चहा घेतला आणि जाणून घेऊया आपण यांच्या प्रतिक्रिया. अगदी मला सुद्धा उत्सुकता वाटते की ही ताई आणि हे दादा आणि त्यांची फॅमिली इथंच राहते. गुजरवाडीतले हे रहिवासी आहेत आणि त्यांनी हा लॉकडाऊनमध्ये त्यांच्या म्हणण्यानुसार हा सुरू केलेला आहे हॉटेल टेबल पॉईंट. हे पॉईंट इथला चहाचा टी पॉईंट आपण म्हणू शकतो त्याला. आणि आपण पाहू शकता की मला एक उत्सुकता लागलेली आहे की हा पाटण तालुका दुर्गम भाग म्हटलं की अगदी गवा, त्यासोबतच तरीही प्राणी, जंगली प्राणी इथं येतात आणि जास्तीत जास्त या लोकांना, येथील रहिवाशांना भय असतं ह्याचं. आणि मला उत्सुकता लागली की या डोंगर वस्तीमध्ये ह्या ताई कशा राहतात, जाणून घेऊया आपण त्यांच्या प्रतिक्रिया. ताई नमस्कार, नाव काय आपलं?
सुवर्ण प्रकाश पवार.
मला सांगा की इथं एवढा डोंगर वगैरे आहे, सडाबागापूरला जाणारा रस्ता आहे, तुम्हाला भीती वाटत नाही? कारण तुमच्या इथे बिबट्या वगैरे असं येतं का? एवढ्या दिवस इथं राहताय तुम्ही, लॉकडाऊनपासून हे सुरू केलेलं टेबल पॉईंट
हो, लॉकडाऊनपासून चालू केलंय आम्ही. आमची 8 कुत्री इथनं बिबट्याने नेलीत.
अरे बापरे, 8 कुत्री नेली, काय सांगताय?
हा, 8.
म्हणजे बिबट्या 8 वेळा इथं आला होता का?
हो, कायमच असतो इथं. आमची कुत्री बाहेरून फिरतात ना, मग आम्ही इथं कायमच असतो. आम्ही लाईट घालवलं की मग तेवढ्या टाइमात ते उचलून घेऊन जातो.
अरे बापरे, आपण पाहत आहात की किती धाडशी आहेत या महिला. आणि खरंच असं म्हटलं जातं की पहाडी लडकिया बहुत हे होती है, कमजोर नाही होती है, पहाडी लडकिया कमजोर नाही होती. आणि खरंच तुम्ही डोंगरातले पहाडी लडकी आहात आणि खरंच तुम्ही कमजोर नाही, तुम्ही सक्षम आहात आणि तुमच्याही सक्षमतेला मानाचा मुजरा.
आता गव इथं आमच्या 17 बसले होते इथं. आणि हो, 17 गव होत्या, 4 तास होत्यात गव इथं आणि मी एकटीच इथं होते.
तुम्हाला भीती नाही वाटली?
नाही, मला भीती नाही कशाची वाटली.
तुम्हाला भीती हा शब्द तुमच्या डिक्शनरीमध्येच नाहीये.
नाही, मी एकदम धाडशी आहे.
हे धाडस येतं कुठून?
काय नाही, माझ्या नवऱ्याचा पाठिंबा मला, माझं बंधुराय आहेत, ते बी येतात. हो.
आणि खरंच तुमच्या स्त्री शक्तीला सलाम.